श्राद्ध पक्षातील प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो पितरांची सेवा करण्यासाठी. त्यातल्या त्यात ज्या काही प्रमुख तिथी आहेत त्याच्यामधली पौर्णिमा तिथी, सर्व पितरी अमावस्या तिथी, भरणी श्राद्ध आणि आहेव नवमी. आता अह आता आहेव नवमी म्हणजे काय, किंवा आहेव नवमीला अविधवा नवमी किंवा आयु नवमी किंवा नवमी श्राद्ध या विविध नावांनी ओळखले गेले आहे. ही तिथी सुद्धा खूप महत्वाची आहे. आता या तिथीला कोणाला जेव घालायचं? ही तिथी सवाष्णींना समर्पित असते. तुमच्या घरातील एखादी सवाष्णी स्त्री जर वारली असेल तर तिची तिथी कुठलीही असो, तिला ह्या आयुनवमीला किंवा आहेव नवमीला किंवा अविधवा नवमीला तिला जेव घालायचा असतो किंवा तिचं श्राद्ध विधी करायचा असतो. तो कसा करायचा, त्याची योग्य पद्धत काय आहे ते आपण आज बघणार आहोत. ज्यांना माहिती आहे, ज्यांच्या घरात ह्या सगळ्या गोष्टी नेहमी करत आलो आहोत त्यांना काही सांगायची गरज नाही, पण कोणी नवीन असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात आधी आहे व नवमी, जसं मी तुम्हाला सांगितलं की एखादी स्त्री बघा श्रद्धेने केलेलं असतं ते श्राद्ध असतं. श्राद्ध पक्षात काही चूक झाली तर तुम्हाला कोणी त्रास देईल का, तुमचे दिवंगत व्यक्ती त्रास देतील का, तर असं अजिबात नाही. तुम्ही कुठलीही गोष्ट श्रद्धेने करताय ना ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुम्ही जे काही दान धर्म तर्पण विधी करत असता किंवा ज्या काही लोकांना तुम्ही जेवू घालत असाल ते सगळं तुमचे पितर बघत असतात. जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ह्या श्राद्ध पक्षामध्ये यमलहरी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात, त्याच्यामुळे जे कोणी पितर पृथ्वीवर आलेले असतात त्यांना मग तुम्ही जे दान धर्म किंवा ब्राह्मण भोजन, कावळ्याला खाऊ घालणं, गाईला खाऊ घालणं, या सगळ्या ज्या गोष्टी तुम्ही करता ते त्यांनाही घेणं, त्यांनाही ते स्वीकारणं खूप सहज होऊन जातं, कारण यमलहरी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. म्हणून आता सवाष्णींचा हा दिवस असतो, ज्यांच्या घरातली सवाष्णी गेलेली असते तिच्यासाठी हा दिवस समर्पित असतो. प्रत्येक महिलाचं असं असतं की मी नेहमी सवाष्णीच जाईल. आता सगळ्यात महत्वाचं एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या घरातली समजा आई गेलेली आहे किंवा तुमची आजी गेलेली आहे, बाबा जिवंत आहे तुमची, तुमची आजी सवाष्णी गेलेली आहे, तर तिची तिथी सवाष्णी म्हणजे आयुनवमीलाच त्या त्या स्त्रीला किंवा आजीला जेव घालायचं. त्याच्यानंतर जर बाबा गेले तर बाबांची तिथी वेगळी असते. एखादी सवाष्णी स्त्री जर आधी गेली असेल तर तिचं मान सन्मान, तिचं श्राद्ध हे आयुनवमीलाच करायचं असतं. त्याच्यानंतर जर तिचा पती गेला तर तिचा वेगळं ज्या तिथीला जाणार त्या तिथीला घालायचं असतं. पण एखाद्याचा जर आधी पती गेला आणि नंतर जर ती स्त्री गेली तर ज्या दिवशी पतीचं श्राद्ध घालतो त्याच्या बरोबरच त्या स्त्रीचं श्राद्ध घालायचं असतं. कारण असं म्हटलं जातं की वडिलांना मान द्यावा लागतो, आईला काही जास्त मान नाही. ती बिचारी जिथे वडील जेवायला जातात त्याच तिथीला आई सुद्धा आपल्या घरी येऊन जेवण करून जाते. आता बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई आम्ही वेगळं राहतो, मग आमचे जाऊबाई पण घालता, मग मी पण घालू का? एका वेळेस ते दोन दोन ठिकाणी कसं काय जातील? तुम्ही जरी तुमचे देव वेगळे झाले आहे, तुमचे घर वेगळे झालेले आहे, तुमचे वाटे इच्छे झाले असेल तर आवर्जून तुम्ही सुद्धा श्राद्ध पक्ष करा. जर एकत्र होत असेल तर अतिशय उत्तम, नाही जर तुमचे म्हणताय की घरचे की नाही आपल्याला आता वेगळं वेगळं करायचं आहे तर तुम्ही आवर्जून वेगळं वेगळं करा. कारण ह्या समस्या बऱ्याच वेळा विचारण्यात आल्या आहे म्हणून त्याचं उत्तर दिलं. असो, चला आपण आता आहे ना आयोनोमीचं बघूया. आता पंचवीस सप्टेंबरला आयोनोमी आहे, बुधवारी आहे. तर तुम्हाला बुधवारी अर्थात स्वयंपाक आपला खूप असतो. आयोनोमीचा स्वयंपाक कोणी करावा तर घरातल्या स्त्रिया स्त्रियांनीच तो करायचा असतो. सकाळी उठून आपल्याला, आणि तो स्वयंपाक पण खूप असतो का आपल्याला पटकन उठून सगळं स्वतःच आवरून आपल्याला घरातला स्वयंपाक करायचा असतो. आता बघा, तुम्ही सकाळी उठून, अर्थात आपण सूर्योदयाच्या आधीच उठणार आहोत, सगळं आपलं आवरून स्वयंपाकाला लागणार आहोत. जेव्हा सूर्योदय होईल तेव्हा एक पाणी घ्या, पाण्या पाण्याचा लोडगा किंवा पाण्याचा तांब्या घ्या, तांब्या घ्या, तांब्यात पाणी घ्या, त्याच्यात काळे तीळ टाका आणि सूर्याला अर्पण करा. ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि ते पाणी आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. नेहमी सांगते की जे पाणी जेव्हा तुम्ही अर्घ्य देता खाली बादली ठेवा, तुम्ही अर्घ्य देऊन झालेला झाल्यावर तुळशीला सोडून ते पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. त्याच्या बरोबर आयोनोमीला तुळशीला सुद्धा महत्व आहे. ह्या दिवशी आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची असते. हा दिवस सवाष्णींना समर्पित आहे. तर अर्थात आपल्या घरातही आपली सवाष्णी स्त्री आज जेवायला येणार आहे, तिचा मान सन्मान, तिचं स्वागत करायचं असतं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ह्या दिवशी रांगोळी वगैरे काढू शकता, तुम्ही ना उम्याला हळदीचं लेपन करू शकता, लक्ष्मीची पावलं काढू शकता. घरात देवपूजा करणं हे तेवढं अनिवार्य आहे. पितरांची सेवा, आयुनोमीला पितरांची सेवा, तुम्ही ज्या काही तुम्ही आता सेवा करत आहात ती संपूर्ण सेवा तुम्हाला करून घ्यायची आहे. माहिती आहे गडबड आहे, पण जी काही तुम्हाला सेवा सांगितली आहे ती काय करायला अगदी तुम्हाला पाच मिनिटं लागणार आहे. ही सगळी सेवा करून घेतल्यावर आपल्याला जो काही स्वयंपाक तुम्ही बनवला आहे तर ह्या दिवशी घरात ना सवाष्णी जेवली पाहिजे. आता खरं जर वास्तविक पाहिलं आत्ताची परिस्थिती तर कोणाच्याही घर घरी लवकर पितृ जेवायला जात नाही आणि शहरामध्ये तर ही खरंच अडचण आहे. गावामध्ये तरी भरपूर लोक जातात याच्या त्याच्या घरी जाऊन, आपण त्यांना आमंत्रण देतो, ते आपल्या घरी जेवायला येतात, आपण त्यांच्या घरी जातो. पण शहरामध्ये किंवा अजूनही गावामध्ये कोणीही कोणाच्या घरी जेवायला जात नाही. मग कुठल्या पण तिथीला असतो, बऱ्याच कमेंट की ते आमच्याकडे ना लोकच नाहीत जेवायला, तर आमच्याकडे पण सेम प्रॉब्लेम आहे की नाही येत जेवायला, मग काय करायचं? आता समजा तुम्ही ना आयुनोमीचं जेव जेव घालताय, नाही येत सवाष्णी, तर मग काय करायचं बघा. आधी गाईला ताट काढायचं असतं. आयुनवमीचं गाईने खाल्लंच पाहिजे. आणि जो काही आपल्या घरात जो काही स्वयंपाक बनवला जातो, लक्षात घ्या, ताट काढताना पण कंजूसपणा करू नका. एक व्यवस्थित व्यक्ती जेवेल. गाईचं ताट असो, कावळ्याचं ताट असो, अडीच चपात्या काढायच्या असतात. प्रत्येक गावात प्रत्येक समाजात वेगवेगळी पद्धत असते, पण अं पण अडीच चपात्या म्हणजे दोन चपात्या आणि त्याच्यानंतर अर्धी अशी अडीच चपात्या व्यवस्थित भात भाजी वरण वरण तर नाही करत, पण ज्या मिक्स भाज्या आहे किंवा खीर आहे, कढी आहे, हे सगळं छोट्या छोट्या वाटीमध्ये काढायचं असतं. आणि जेव्हा अर्थात गाई येईल तर हे सगळं मिश्रित करून त्या गाईला गाईला ताट गेलंच पाहिजे. तुमच्या घरात फोटो असेल मृत व्यक्तीचा, आता बघा मृत व्यक्तीचा फोटो असेल तर त्या फोटोला तो नैवेद्य दाखवायचा. गाईचं ताट वेगळं असतं, फोटोला जो कोणी तुम्ही नैवेद्य दाखवणार असाल तर त्याच फोटोचं जेवण. घरातली एखादी सवाष्णी असते बघा, आता एखादी जर सवाष्णी तुमच्या घरी आली तर अतिशय उत्तम, नाहीच आली तर काय करायचं, एक त्याला पण पर्याय आहे. तुम्हीच तुमच्या घरातली सवाष्णी दुसरी व्यक्ती असेल तर तिला उपास करू जेवायचं, जेव्हा म्हणजे त्यांना जेव घालायचं उपास करू. आलं तुमच्या घरी गल्लीतल्या मावशी काकू कोणी असेल किंवा तुमच्या कुळातलं कोणी असेल किंवा तुमच्या जातीतलं कोणीतरी असेल तरी चालेल, पण नाही चालत तर दुसऱ्या जातीचे पण चालतात. पण बऱ्याच ठिकाणी असा नियम असतो की आम्हाला आमच्याच जातीचा व्यक्ती पाहिजे. तर असेल तुमच्याकडे नियम तर तो, किंवा कुठलाही जाती धर्माचा एखादी स्त्री सवाष्णी आली तर तिला आवर्जून जेव घाला. तर्पण विधी सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आता सगळ्यात महत्वाचं की तुम्ही जेव्हा फोटो ठेवता, दिवंगत व्यक्तीचा फोटो, त्याचं तोंड सुद्धा दक्षिण दिशेला असावं. नैवेद्य आपण देवाला गोल मंडल करतो आणि नैवेद्य दाखवतो तर आपण पाणी फिरवतो गोल, पण पितरांना उलट असतं. तुम्हाला माहिती असेल, काही सांगायची गरज नाही, पण तरी पण जे नवीन आहे त्यांना सांगते. आता हा माझा फ्रंट कॅमेरामुळे हात तुम्हाला उलट सरळ वाटत असेल, पण मी उलट फिरवते, असं उलट पाणी फिरवायचं असतं. आपण देवाला ज्या पद्धतीने गोल फिरवतो त्याच पद्धतीने यांचं उलट असतं, तर उलट उलट्या दिशेने तुम्हाला पाणी फिरवायचं असतं, नैवेद्य दाखवायचा. आता सगळ्यात महत्वाचं, तुमच्या घरात जर सवाष्णी आली तर आधी तुम्ही जो काही नैवेद्य, जो काही ताट भरून, व्यवस्थित ताट भरून तुम्ही ते तुळशीला पण तो नैवेद्य दाखवू शकता, तोच तुम्ही त्या सवाष्णीला पण दाखवू शकता. नाहीतर देवाच्या फोटोला जो नैवेद्य दाखवला जातो, बऱ्याच घरात असंही असतं की जो फोटोला नैवेद्य दाखवला जातो त्याचीच आघारी दिली जाते. तुमच्याकडे काय आहे मला माहिती नाही, पण आमच्याकडे असं आहे की जो काही फोटोला नैवेद्य दाखवला जातो त्याची आघारी दिली जाते. कावळ्याचा वेगळा असतो आणि गाईचा पण वेगळा असतो. आता तुम्ही जर दिवंगत व्यक्ती, मेलेल्या व्यक्तीचा जर फोटो तुम्ही लावला असेल, ठेवला असेल तर त्या फोटोचा जो नैवेद्य आहे त्याची आघारी दिली जाते. आता आयो नवमीला बऱ्याच घरात आघारी दिली जात नाही. त्या काय करता, डायरेक्ट सवाष्णीला देता. एक जो काही फोटोचा नैवेद्य आहे, फोटोला दाखवलेलं ताट आहे ते तुम्ही डायरेक्ट सवाष्णीला देता, किंवा तुळशीला जे ताट दाखवतात ते तुम्ही डायरेक्ट त्या सवाष्णीला देता. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. जसं गाव बदलतं, भाषा ती तिथली राहणीमान बदलते, त्याच पद्धतीने तिथल्या चालीरीती, तिथल्या परंपरा सुद्धा बदलत असतात.
प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये चालीरीती ही वेगवेगळी असते. तर आता हे झाल्यावर तुमच्या घरात सवाष्णी आलेली आहे, यथाशक्ती मग त्या सवाष्णीची ओटी भरी भरणं अनिवार्य आहे. तुम्ही तिला साडीची ओटी भरू शकता किंवा ब्लाऊज पीस खणाची तुम्ही ओटी तिला भर भरू शकता. आता ओटी कशी भरायची ते तुम्हाला माहिती आहे, पण थोडक्यात सांगते. ब्लाऊज पीस घ्या, त्याच्यावर तुम्ही गहू ठेवू शकता किंवा तुम्हाला तांदूळ ठेवायचे असेल तर तुम्ही तांदळाची रास, भरपूर तांदूळ, इतकेसे तांदूळ ठेवू नका, भरपूर असे तांदूळ, कारण हे तुम्ही पितरांना समर्पित आहात. ह्या वेळेस दान धर्म करताना काहीही मागायचं नाहीये, मी माझ्या पितरांसाठी करतोय, पितरांसाठी आहे जे काही मी करतोय, सेवा, उपाय, जे काही दान धर्म, चांगले कर्म, हे फक्त माझ्या पितरांसाठी आहे. ह्याच हेतूने तुम्हाला दान धर्म करायचे. तुम्ही खोबऱ्याची वाटी घ्या किंवा तुम्हाला नारळ ठेवायचं तुम्ही नारळ ठेवा, खोबऱ्याची वाटी, यथाशक्ती दक्षिणा, तुम्ही शृंगार अर्पण करू शकता जो तुमच्या घरात किंवा तुम्हाला जो देव वाटतं, मग बांगड्या असो, टिकली असो किंवा कुंकू असो किंवा मेहंदीचा कोन असो, रुमाल असो, एखादं तुम्हाला अजून काहीतरी द्यायचं असेल, लिपस्टिक असो, काजळ असो, ते सगळं तुम्ही माझ्या त्या स्त्रीला, माझ्या घरातल्या त्या सवाष्णीला मी देत आहोत. बऱ्याच ठिकाणी असं असतं की चांदीचे जोडवे सुद्धा दान केले जातात. दान करताना यथाशक्ती करायचं असतं, पण ते दान करताना पण त्यांच्याकडनंच काही मागायचं नाही. आपण हे तुमच्यासाठी करतो आहे की आज मी काही जे सुख उपभोग घेत आहे ते फक्त त्यांच्यासाठीच आहे, म्हणून जे काही चांगले कर्म करत आहोत ते त्यांच्यासाठीच आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला आयोनोमी साजरी करायची आहे. हा जो काही विधी असतो, नैवेद्य दाखवायचा जातो, तो सूर्य जेव्हा डोक्यावर होतो तेव्हाच तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा असतो. त्याच्याच बरोबर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही आजपर्यंत ताई आमच्याकडे कोणी आलं नाही आहे, मग आम्ही आता समजा जर एखाद्याच्या घरी कोणीच नाही आलं, मग आम्ही ना त्यांची ओटी कशी भरायची तर ते पण तुम्हाला सांगते. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो समोर ते ओटीचं सगळं सामान ठेवायचं आणि एखादी गरजू सवाष्णी असेल तर तिला ते दान करायचं. या पद्धतीने करू शकता. आलीच तुमच्या घरात एखादी सवाष्णी तर अतिउत्तम, जर ती नाहीच आली तर तुम्ही या पद्धतीने पण करू शकता. पण हे सगळं दान धर्म करताना कुठलीही अपेक्षा नाही करायची. मी श्रद्धेने माझ्या याने चूक भूल जे काही असेल माफी मागून घ्यायची. आणि आयुनवमी खूप महत्वाचा दिवस मानला गेला जातो. भले ताई आमचे सासू सासरे आहे, माझे सासूबाई कोणाचं काही करत नाही, किंवा आमचे सासरे गेले आहे आणि आमच्या आजे सासूबाई सवाष्णी गेले आहे, माझ्या सासूबाई त्यांची आयुनवमी करत नाही, मी करू शकते का? तर बघा, हे असं म्हटलं जातं की जेव्हा तुमचा नवरा जातो तेव्हा तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांचा अधिकार राहत नाही. मग तुमच्या सासूबाईंना जर त्यांचा अधिकार नाही आहे, पण तुम्हाला वाटतं की माझ्याकडनं काहीतरी दान धर्म करायचा, तर अर्थात तुम्हाला स्वयंपाक करणं नाही शक्य होत तर एखाद्या सवाष्णी स्त्रीला बोलून तिला भोजन किंवा तिला दूध देऊन तिचा आदर सत्कार करावा, तिचे पाय धुवावे. जर तुम्ही तुमच्या घरी भोजनाला आले किंवा अगदी दूध दिलं तरी चालेल, तिचे पाय धुवावे, तिची ओटी भरावी. या पद्धतीने तुम्हाला साध्या पद्धतीने तुम्हाला श्राद्ध करायचं आहे. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेलं जाणारी विधी.
त्याच्यात मनात काही आणू नका. ठीक आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.